नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आलो म्हणजे आपण ओमकारच्या इथं khube धरण्यासाठी. बघा, तर ओमकार सांगा आपल्याला khube कसे पकडायचे ते.
तर मंडळी आता खूप आहे आलो ना मी, तुम्ही तर माझ्या Video बघल्याच असेल खुबेच्या. तर भरपूर दिवसातून भालावाला आलो. भालावाचं काही सीझन नाही राहिलं. सीझन म्हणजे माझं थंडीमध्येच असते. माकल्यांचं निवठ्यांचं, निवठ्या काय भेटत नाही. चिंबोऱ्या वक्ताला एनी टाईम भेटतं ना. जरा खूप आहे आयलून तर थोडंसं पकडण्याचा प्रयत्न करू आपण. ऊन पण भरपूर लागते. दुपारच्या टायमिंगला आलो ना मी, भूषण आहे आपल्यासोबत, मनोज आहे. तर चला खूप पकडायला सुरुवात करू. कैसं भेटन ते तुम्हाला बघायला भेटलच. तर चला
आणि ओमकारच्या व्हिडिओ आहेत ना, त्यांनी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, त्याची लिंक पण तुम्हाला देतो आपण डिस्क्रिप्शनमध्ये. त्या चॅनल जाऊन नक्की सबस्क्राईब नक्की करा आणि त्याच्या Video पण नक्की बघा. चला आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. हे बघा, इथं आपल्या एक निवटीचा बिल दिसलाय. हे बघा, निवटीच्या बाजूला बघा, निवटीने पंख मारली. या बिलात 100% निवटा आहे. आता ओमकार आहे ना आपल्याला काढून दाखवाल निवटी कशी काढतात ते. हा बघा, ओमकार आहे तो आता आपल्याला काढून दाखवाल निवटी कशी काढतात ते.
कर भूषण आहे सगळं तर निवटीचं बिल तर आहे, पण बघतोय माझा अंदाज सांगते का मी पकरी नाही असं वाटतंय 100% देतोय. चला मी डायरेक्ट हात घालते, मला चालवायचा धंदा नाही जमत. पाणी उरते बाई, अंगठी पाणी उरते. 100% दिलंय खरं. बिल उरतंय साहेब भारी एकदम. उभं बिल नाही भेटलं तर नाही बाकी भेटणार. 100% दिलंय नाही पकडीनच नाही तर कारण की ठेललेला निवठा लय आत गेलाय, कारण की चिखल झालाय पक्का. यो प्रकार आहे ना लई भेट नाही, पहिला लई भेटाचा. आयुष्य मेहनत करायला लागते म्हणून मी याला येई नाही. दिसत नाही दोघांची ठेललेला गेलाय मोठा यो
हो, मोठा ओमकार सांगते मोठा निवटा आहे. बघा पूर्ण आता झोपला आहे आणि हात घातलाय बघा,
बाबा तो तो आत गेलाय मित्रांनो, लईच आत गेलाय. हाताला लागलाय माझे, लय आत गेलाय.
जामच आत गेलाय.
माझा हात नाही बोच हाताला गिरलाय, बीज हाताला गिरलाय, भेटलाय पण.
हे बघ, आता निवटा आहे ना तर हाताला लागला याचे.
तर मित्रांनो ही निवठ्यांची बिलं कशी असतात माहित आहे? दोन प्रकारची बिलं असतात, एक सरळ असते आणि एक वाकर असते. तर वाकरे बिलाला भेटला नाही, वाकरे बिलाला सहजासहजी नाही भेटत. पहिला मी काढून दाखवते, मग शिजाबते तुमची.
हे बघ, काढली बघा निवटी,
गेली निवटी ती आपली.
गेली मेहनत पाण्यात.
मेहनत पाण्यातच गेली. हे बघा गेली बघा निवटी आपली, पेरीची होती, दाखवायच्या नादात निवटीच गेली. जाऊ दे, काय हरकत नाही, आपण अजून निवट्या पकडू आणि तुम्हाला दाखवू.
हा बघा आपल्याला इथे एक खुबा भेटलाय. हा एक खुबा आहे, तो खोशीच्या वरती आहे. आणि दुसरा खुबा बघा, हा खुब्याचं बिल आहे आणि हा चिखलाच आहे. खुब्याचे दोन प्रकार असतात ना ओमकार?
हा दोन
बघा आता ओमकार आहे ना, तो आपल्याला काढून दाखवला जात ना खुबा.
निपला मग
हा बघा आता खुबा काढील बघा त्यातनं. ह्याच्यात खुबा आहे, हे बघा भेटला बघा खुबा.
तो एक तिकडे एक आहे, दोन दिले.
हा एक खुबा आणि इकडं बघा हा एक खुबा. हे बघा खुबे बघा, साईज बघा खुब्यांची मस्त की मोठी आहे. आता अजून आपण खुबे पकडू अजून. हा बघा इथं आपल्याला बघा अजून एक खुबा भेटला आहे. इथं आहे खुबा, तो बघा वरतीच आहे ना, वरतीच आहे. काढला बघा खुबा, मस्त की साईज बघा खुब्याची मोठी आहे. हा बघा एक नंबर.
तुला एक तर पाहिजे असेल तर न्यावाला यार.
हे बघा पण खुबे पकडत होतो आणि आपल्याला बघा इथं बारकी चिंबोरी आहे बसलेली बघा अशी मातीत. हे बघा चिंबोरी गेली बघा, हे बघा. तर हाय जाऊ दे तिला, बसू दे तिला. बारकी चिंबोरी आपण घेणार नाही, मोठी असती तर घेतली असती. चला आता आपण खूप पकडायला सुरुवात करू. इकडे बघा ओमकारला बघा, इथं बघा मस्त की सुक्यावरतीच बघा 2-3 खुबे दिसलेले आहेत. हे बघा पाणी बघा कसं आलते खुबे, हे बघा. आता ओमकार आपल्याला धरून दाखवून खुबे. ओमकार धरते बघा,
बसलं आयसत बसलेलं असतं ना खूप, नाही तर तुम्हाला वाटलं ठेवलं ठेवलं नाही, आयसत बसलेलं असतं ते. का चिंबोरीचं बिल नसते ते, तरतच असतं चिखलाला. एक आयसा एक असतं तक्र मार बघू त्याच्या. यो चिखल आहे ना, यो चिखल, ते चिखलाला ऐसा हात फिरवला ना, ऐसा हात फिरवला ना का मग भेटतात ते. नाही ताट जागा असते ना, त्याला ते बिल केलेले असतात बाईशी. ही सगळे प्रकारची बिलं असतात, त्या बिलाला बसलेलं असतं खूप ते.
काढला बघा एक खुबा बघा, दोन, हे बघा 3 शिंपल्या भेटलेल्या आहेत मस्तपैकी आपल्याला. बघा खुबा आहेत, शिंपल्या नाही, साईज बघा मस्तपैकी आहे.
Video
इकडे बघा ही खोशी आहे, या खोशीच्या किनारे पण आपल्याला खुबे असतात ना ओमकार.
हा हे किनाऱ्याला असतं ना, ते किनाऱ्याला असतं
बघा असं आता बघा असं चाप पण दाखवलं बघा, बघा असं हात फिरवायला लागतंय, असला तर भेटेल पटकन. भेटला काय? हे बघा 2 भेटलं बघा. अजून बघते आहे की नाही. आता ही खोशी आहे ना, या खोशीला आपण आता सगळीकडे असं जाऊ बघत बघत बघा, बघते बघा ओमकार काय भेटतंय की नाही. बघा भेटलं काय? हे बघा 3 भेटलं बघा अजून मस्त की बघा, काम एकदम ओके आपला. मस्त की झालं ना बघा आपल्या खुबे बघा, खुबे बघा, Shimpi khube आहेत हा, हे तेले khube नाही. आपल्या नदीत भेटत ना ते तेले khube असतात. आणि हे बघा हे शिंपले khube आहेत बघा बघा.
इकडं बघा भूषण आला आता खुबा बघा, खुबा ही पिशवीन भरतोय. हो दाखव भूषण इकडं खूप आपलं. हे बघा भूषणनी पण खुबा काढलं बघा. हे बघा मस्त की खूप आहेत नाही. काहीतरी बोल खुब्या ना.
जबराट.
जबराट. हे बघा मोजून टाकते बघा. काय तंत्रमंत्र बोलतोस काय?
अरे बघ ते आकार कसं.
आकार कसा बघतोस काय? चला आता पिशवीत टाकते बघा पटापट. हे बघा
डिझाईन बघा कशी त्याची बसते बोला.
हे बघा, हे बघा डिझाईन बघा. हे इकडं आहे बघा, तुम्हाला इकडे दिसेल डिझाईन.
डिझाईन हे बघ.
डिझाईन बघा काढलाय मी, भूषणने डिझाईन काढलाय.
काय नाही ते बाई.
जर कोणाला मेहंदीची ऑर्डर काढायची असेल तर भूषणकडे कॉन्टॅक्ट करा. इकडे बघा आता परत आपण खोशीच्या किनारी आलोय. इकडनं आलो असं धरत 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 तर बघा इकडं पण चापून बघू आपल्याला किती khube भेटतात. चाप ओमकार. हे बघा पाणी निघलंय बघा, निवटीचा बिल आहे वाटतं तिथं. बघा कसं चापते बघा खूप. असंच कडलच बसून काय खूप. हे बघा भेटलं बघा तीन. हे बघा असं कडलच भेटत काय,
करलं भेटत.
कडलच बसतात. आणि दुसरा म्हणजे चिखलावरती भेटतात, त्या चिखलावरती तरतेच असतात ना, असे बसलेले असतात तर ते बघा असे चिखलावरती बसलेले असतात बिलामध्ये.
हा.
हे बघा इकडे बघा खुब्यांचे दोन प्रकार आहेत. हा एक मोठा खुबा आहे, लांब खुबा, याला काय बोलतात ना आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा बघा हा एक खुबा आहे, याला खातात आणि हा खायला एक नंबर लागतो ना ओंकार. हे बघा जर आपल्याला भेटले ना जास्त तर आपण रेसिपी नक्की करू.
khube बघा काका टाकतात आता गमेल्यात. आणि बघा आपल्याला एवढे khube भेटले आहेत. खुब्यांची साईज बघा मस्तपैकी आहे. हे बघा मोठे khube आहेत बघा, सगळे मोठे khube.